कोपरगाव तालुक्यातील अंजनापूर मसोबा वस्ती परिसरात शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भीषण अपघात झाला. शाळेत जात असताना दोन शाळकरी विद्यार्थ्यांना सहा टायर कंटेनरने जोराची धडक दिली. या अपघातात एक विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर दुसरा विद्यार्थी किरकोळ जखमी झाला आहे. अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. गेल्या आठ वर्षापासून रस्ता खराब अवस्थेत असून वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तातडीने रस्ता दुरुस्ती न झाल्यास आंदोलन सुरूच राहील असा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान पोलीस व प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आहे. बातमी तुमची, प्राधान्य आमचं. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.
आज अ, संगमनेर कोपरगाव रोडवरती म्हसोबा वस्ती या स्पॉटला इयत्ता सातवीमध्ये शिकत असलेल्या शेतकरी माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी गौरव गाडे यावरती आज अपघात झाला इथं आणि म्हसोबा वस्ती या फाट्यावरती. बघा, रोडची अवस्था बघितली गेली तर या त्या रोडच्या कारणामुळं हां, दोघं सख्खे भाऊ एका सायकलवरती प्रवास करत होते, शाळेत चाललेले होते, परंतु या कंटेनर गाडीने अ, त्यांचा अपघात झाला.
दोन्ही सख्खे भाऊ आहेत का सांग.
अ, एक अ, थोडक्यात बचावला आणि दुसरा जो आहे तो अ, त्याला बऱ्याचशा प्रमाणात सिरियस आहे, तो हॉस्पिटलमध्ये हलवलं गेलेला आहे. जोपर्यंत अ, व्यवस्थित यावरती न्याय होत नाही तोपर्यंत आम्ही अंजनापूर ग्रामस्थ या जागेवरून हलणार नाही आणि जो जो ज्या ज्या संबंधित अधिकाऱ्यांवरती ही कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा अंजनापूर ग्रामस्थ हे याच ठिकाणी बसलेला राहील.